तर काय झालं ना मंडळी, आज घरी पाहुणे यायचे होते आणि घरातनं भाजीलाच काहीच नव्हतं. मग कोणती भाजी बनवावी ना सुचतच नव्हतं. पाहुणे यायचे आता आपल्या भाजी तयार करून ठेवायची होती. मग जरा थोडंसं डोकं लावलं, अंड्याचीच भाजी बनवायची ठरली. पण अंड्याची भाजी करायचं म्हटलं तर अंडे उकडा, कांदा चिरा, भाजा, वाटा याला खूप वेळ जात होता. मग कमी वेळातच आणि कमी साहित्यातच आपल्याला भाजी बनवायची होती. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. तर पाहुण्याच्यात भाजी तयार करायची होती. तर नमस्कार, मी संध्या, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत करत आहे आणि आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करत आहोत. तर या ठिकाणी मी 4च अंडे घेतले आहेत, ते आपल्याला एका बाउलमध्ये काढायचे आहेत. अंड्याची भाजी करायची मला तुम्हाला अंडे उकळावे लागले असते, पण आपल्याला अंडे उकळत बसायची गरज नाही. ते फक्त आपल्याला फोडून एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत. म्हणजे ते आपल्याला चमच्यानंच फेटून घ्यायचे आहेत ते, म्हणजे पूर्ण अंडे आपल्याला फोडून त्या बाउलमध्ये टाकून द्यायचे आहेत. म्हणजे वेळ पण आपला कमी लागणार भाजीला आणि पटकन अशी आपल्या भाजी तयार होणार. त्यात थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं बरं का, आणि चमच्याच्या साहाय्याने चांगला मस्त फेटून घ्यायचं आहे त्याला. आणि ज्या परातीमध्ये किंवा ताटामध्ये आपण स्टीम करणार आहोत, एक ताट घ्यायचं आहे. त्या ताटाला ना तेल गिल लावायची काही गरज नाही, त्यातच आपल्याला फेटलेलं अंडं त्यात टाकून द्यायचं आहे. म्हणजे आपल्याला एक प्रकारचं स्टीमच करून घ्यायचं आहे बरं का हे. तर त्या अंड्यामध्ये ताटामध्ये आपण अंड्याचं टाकून दिले पातळ असं फेटून, आणि एक मोठी कढई घ्यायची, तुम्ही कुकर पण घेऊ शकता. तर त्यात मी एक तांब्याभर पाणी घातलं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला नाही का मी एक वाटी ठेवून देणार आहे, म्हणजे वाटाण्याची, म्हणजे आपला वेळ सगळा वाचणार आहे तिथं. 2च टोमॅटो घेतलेत, एकच टोमॅटो घेतलेत मी, त्याला 2 कट मारले आणि साईडला 2 ठेवून दिले आणि 3 ते 4 कांदे घेतले. तर तुम्हाला किती भाजी करायची तुम्ही त्यानुसार ते कांदे घेऊ शकतात. तुम्ही 3 ते 4 कांदे असं पातळ कट करूनच साईडला ठेवून दिले आहेत. आणि नंतर ना काय केलं माहिती का, त्यातच थोडेसे 10 ते 12 बदाम घेतले. तुम्ही काजू पण घेऊ शकता किंवा मगज घेऊ शकता किंवा नाही घातलं ना काहीच तरी चालतं, फक्त कांदा टोमॅटोची भाजी पण खूप छान अशी होते. आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, अद्रकचा इंचा घेतला थोडासा, 2 लवंगा घेतल्या, मिरी घेतली, तेजपत्ता घेतला आणि थोडीशी दालचिनीचा तुकडा घेतला. मग त्यामध्ये सगळं पाण्यातच आपल्याला सगळं टाकून द्यायचं आहे मिश्रण हे. आणि जे अंड्याची प्लेट केली होती ना आपण, फेटलेलं अंड्याचं एका ताटात काढलेलं, तेच त्यावर स्टीम व्हायला ठेवायचे. म्हणजे बघितलं ना कशाची झंझट नाही, आपल्याला मसाला वाटायची घाटायची काहीच नाही. अंड्याची प्लेट वाफल्याला निघते, खाली वाटाणे पण शिजतात आणि खाली आपला कांदा टोमॅटो पण स्टीम व्हायला निघतं. फक्त गॅसवर 5च मिनटं ठेवायचं बरं का आपल्याला, फार काळ जास्त वेळ ठेवायची नाही. गॅस चालू करायचा झाकण ठेवून आणि 5च मिनटं आपल्याला गॅसवर अजिबात खुलून पाहायचं नाही, म्हणजे सगळं आपलं स्टीम होऊन निघतं इथं. तर आपलं इथं 5 मिनटं झाले, तर झाकण खोलू बघता तर आपले अंडे पण मस्त छान ताटात स्टीम झाले. थंड झाल्यानंतर आपल्याला ते काढून घ्यायचं आहे बाहेर आणि वाटाणा पण मस्त शिजले आहेत.
आणि खाली आपलं कांदा, टोमॅटो, बदाम ते सगळं मसाला आपला शिजला आहे. त्याचे साल काढायची बरं का टोमॅटोची, नाही तशीच ठेवसाल त्याची, आपला मसाला चांगला येत नाही त्याने. म्हणून टोमॅटोचं पूर्ण साल काढून घ्यायची आणि हे मिश्रण पूर्ण थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये ते बारीक करायचं बरं का. तुम्ही जर गरम असताना जर बारीक केलं तर ते मिक्सरच्या भांड्यातूनच बाहेर पडतं आणि काम देखील पुरतं, आपल्याला पसारा खूप होतो. म्हणून आपल्याला मिश्रण पूर्ण थंड होऊ द्यायचं हे कांदा टोमॅटो, नंतरच एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि नंतर त्याचं वाटण तयार करून घ्यायचे. तर एका बाउलमध्ये प्लेटमध्ये मी काढून घेतलं आहे सगळं थंड व्हायला. आणि हे मिश्रण आपल्याला मिक्सरच्या भांड्यात त्याचं वाटण तयार करायचं. या पाण्याचा पण आपल्याला उपयोग करायचा बरं का, म्हणजे हेच पाणी आपल्याला भाजीला वापरायचं आहे. तर आपला कांदा टोमॅटो सगळं थंड झालं आहे. तर आता हे आपल्याला मिक्सरमध्ये वाटण तयार करून घेऊ. त्यात पाणी घालायचं नाही बरं का, कांदा अगोदरच त्यात थोडंसं पाणी राहिलेलं असतं, म्हणून पाणी न घालताच वाटण तयार करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात झाकण लावून मस्त असं पाणी न घालता वाटण तयार करून घ्यायचं. आपलं वाटण इथं तयार आहे. आता भाजीला फोडणी देऊन घेऊ बरं का आपण. तर त्याआधी आपल्याला जे अंडा स्टीम झालं होतं आपलं ताटात काढलेलं, थंड झाल्यानंतर मस्त त्याच्या चौकोनी असं चौकोनी आकाराच्या वड्या तयार करून घ्यायचे. म्हणजे पाटोळी करतो ना आपण बेसन पिठाची तशी, किंवा पनीरचे कट करतात ना आपण तसे आपल्याला कट करून घ्यायचे. म्हणजे एक प्रकारचे आपल्याला वड्या तयार करून घ्यायचे आहेत. तर बघा किती वेळ पण लागणार नाही आपल्याला भाजी व्हायला, सगळं झटपट अगदी झालं आहे. तर वड्या पण आपल्या करून झाल्या. तिथं उकडं बसा, कांदा चिरा काहीच गरज नाही, फक्त अगदी 5 ते 10 मिनटात आपली भाजी तयार होणार आहे तिथं. तर वड्या आपल्याला चमच्याने पूर्ण हा ताटातल्या पूर्ण काढून घ्यायच्या आहेत. आता भाजीला फोडणी देऊन घेऊ आपण. तर कढई घेतलीत मी, त्यात थोडंसं तेल घालायचं आहे. तेल चांगलं तपलं ना त्यात थोडंसं जिरं घालून घ्यायचं आहे. नंतर घरातलेच कोरडे मसाले घेतलेत, लाल तिखट, धना पावडर, गरम मसाला आणि हळद, बेडगी मिरची पण घेतली रंग येण्यासाठी चांगला. आणि तेलातच मस्त परतून घेतले ते. म्हणजे जेवढा आपला तेलात मसाला तिखट परते ना तेवढी आपल्या भाजीला टेस्ट लागणार आहे. आणि जे वाटलेलं वाटण होतं ना आपण कांदा टोमॅटोचं ते त्यात घालून घ्यायचं आहे आणि मस्त चांगलं परतून घ्यायचं आहे परत एकदा. जेवढा आपला मसाला तेलात परते ना तेवढी आपली भाजी टेस्टी लागणार. तर मसाला एकदम मस्त तेलात परतून घ्यायचा आहे. तर त्यामध्ये थोडंसं मी मटण मसाला घातला, तर असला तर तुम्ही घाला किंवा नाही घातला तरीही चालतं. अशी भाजी चांगली टेस्टी लागते भाजीला. पण मटण मसाला घातल्यामुळे एक चांगली एक प्रकारची वेगळीच टेस्ट लागते. त्यात थोडं पाणी घालून घ्यायचं बरं का, म्हणजे चांगलं तेल सुटेल त्याला, मसाला चांगला तेलात परतता येईल आपल्याला. तर घरामध्ये आपल्याला किती पाणी घालायचं किंवा भाजीत किती वाढवायचे तसे ते पाणी घालायचं तुम्ही घरातल्या व्यक्तीनुसार. तर त्यामध्ये आपल्याला जेवढं पाणी लागेल तेवढं त्यात घालून घ्यायचं आहे. आणि त्यात थोडंसं चिमूटभरच मीठ घालायचं आहे, कारण मीठ आपण अंडा फेटताना पण थोडं टाकलं होतं. तर त्यात माझं नाही का वाटाणे घालायचं राहून गेलं ते मसाल्यामध्ये, ते तसेच साईडला राहिले, तर त्यात मी ते टाकणार आहे आता. पण तुम्ही मात्र मसाल्यातच टाका बरं का ते वाटाणे, माझ्यासारखंच तुमचं पण राहून जाईल वाटाणे घालायचं. म्हणून वाटाणा आपल्याला ते मसाल्यामध्येच परत परत असताना घालून घ्यायचे. भाजीला चांगली मस्त उकड आली की त्यात त्या वड्या केल्या त्या आपण अंड्याच्या त्यात सोडून द्यायचे. म्हणजे बघितलं ना भाजीला आपल्याला काही वेळ पण लागला नाही आणि पाहुणे याच्यात आपली भाजी तर तयार झाली आहे.
ते अंडे उकडायची पण गरज नाही आणि कांदा चिरून भाजायची पण गरज नाही. तर एकाच भांड्यामध्ये आपलं सगळं वाफलून निघतं. वरतून मस्त हिरवी हिरवी गार कोथिंबीर घालायची बरं का, म्हणजे दिसायला पण खूप छान दिसते आणि चवीला पण अगदी टेस्टी लागते. तर आपली भाजी इथं मस्त उकळलेली आहे, तर आपली भाजी पण इथं तयार झाली आहे. त्यासोबत पण पांढरा राईस केला आहे मी, तर राईस पण केला आहे आणि आपली भाजी पण पटकन अशी 5 ते 10 मिनिटात तयार करून झाली आहेत. वरतून मस्त डेकोरेशनसाठी थोडीशी हिरवीगार कोथिंबीर घालायची बरं का. आणि त्यासोबत तोंडी लावायला मस्त कांदा घ्यायचा. कांदा, टोमॅटो तुम्ही काही घेऊ शकता. चपाती केल्यात त्यामध्ये चपाती भाकरी तुम्ही काही होऊ शकतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, त्याचबरोबर संध्या रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या शक्य नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.